नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. नवीन निर्णय झालेला आहे, पहिला हप्ता 3000 रुपयांचा मिळणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आहे. पाहू शकता बघा, पहिला हप्ता 3000 रुपयांचा असणार आहे. पात्र महिलांच्या यादी संदर्भाची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि पैसे थेट बँकेत जमा होणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नवीन निर्णय झालेला आहे, संपूर्ण निर्णय काय त्याची माहिती आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, नवीन निर्णय या ठिकाणी झालेला आहे. नवीन निर्णयाची काय माहिती आहे ती माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, आनंदाची बातमी अशा पद्धतीची राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. त्या रक्षाबंधनाला राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून एक खास गिफ्ट मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, रक्षाबंधनाला तुमच्या खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहे अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, या योजनेसाठी महिलांची खाती उघडण्यासाठी URL देखील तयार केलं जाणार आहे, त्याची माहिती देखील पाहणार आहोत. आता बघा, पहिला हप्ता किती हजारांचा असणार आहे? तर बघा, पहिला हप्ता हा 3000 रुपयांचा असणार आहे. सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठा नवीन निर्णय या ठिकाणी झालेला आहे. पहिला हप्ता 3000चा असणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार आहे. या योजनेच्या पहिल्या हप्त्यामध्ये महिलांना 3000 रुपये रक्कम मिळणार असल्याची माहिती समोर येते. बघा, महिलांना 3000 रुपये रक्कम या ठिकाणी पहिल्या हप्त्यामध्ये मिळणार आहे. ही योजना नागरिकांपर्यंत पोहोचावी म्हणून राजकीय नेत्यांनी विशेष शिबिरं आयोजित केली होती. ठिकठिकाणी या योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळते. बघा, या योजनेमध्ये 3000 रुपये पहिल्या हप्त्यामध्ये तुम्हाला रक्षाबंधनाला 3000 रुपये ह्या ठिकाणी थेट तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी होती. नवीन निर्णय आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशा अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.